आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
आज लोक भूमिकेकडे बघतायत. आज काकासाहेब साठे, आज त्यांचं वय बघा पवन कुमार, आज त्र्याऐंशी वर्ष त्यांचं वय, शरद पवार साहेबांचं चौऱ्याऐंशी वय. पण आज खरं तर त्यांना काका नसते आले तरी चाललं असतं, पण शरद पवार साहेबांच्या विचाराचा कार्यक्रम माझ्या जिल्ह्यात होतोय म्हणून जिल्हाध्यक्ष म्हणून ते आज हजर झाले. आज मान सन्मान बाजूला ठेवून आज काकासाहेब साठे आपण आपला जन्म व्हायच्या अगोदरपासून आदरणीय पवार साहेबांसोबत प्रामाणिकपणे काम करतायत. कितीही संकट आली त्यांच्या घरात वाद लावण्याचा प्रयत्न केला गेला आणि तुम्ही सांगताय कोणी काही वावड्या उडू द्या, मी तुम्हाला खात्रीनं सांगतो काका साठे जे करतात ते पवार साहेबाला विचारल्याशिवाय काही करत नाही. ते जिथं जातील तिथं समजून घ्या शरद पवार साहेबांनी त्यांना पाठवलं. आणि तुमच्या ज्या काही भावना आहेत की स्थानिकचा भूमिपुत्र उमेदवार हा आम्हाला मिळाला पाहिजे, तर निश्चितपणानं राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून ह्या तुमच्या भावना मी आदरणीय शरद पवार साहेब आणि आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या कानावर घालण्याचं काम हे निश्चितपणानं करेल. पण तुम्हाला जर विधानसभेची सेटिंग करायची असली तर तुम्ही मुंबईत कमी राहावा, तुमच्या उजव्या हाताला जे बसले तिकडे जरा जास्त लक्ष ठेवा, तुमचा मार्ग सोपा होईल. आणि आता तुम्हाला विधानसभा जर लढायची असलं तर मी तुम्हाला प्रामाणिक सांगतो, पक्ष सर्वे करतो. जे काही उमेदवार असतील पक्षाकडे, जे काही काकासाहेब सुचवतील, तालुका अध्यक्ष सुचवतील, जे काही तुम्ही सगळे लोक सुचवताल, या सगळ्या उमेदवारांचा सर्वे केल्याशिवाय आणि तो सर्वेचा रिपोर्ट काय, हा रिपोर्ट काकासाहेब साठेंना दाखवल्याशिवाय जयंत पाटील साहेब असतील, पवार साहेब असतील, हे सर्व आता उमेदवाऱ्या फायनल करत नाही. पहिला काळ होता की अजित दादांना हौस आली म्हणून इंदापूरचं पार्सल त्यांनी इथं तुमच्या खांद्यावर दिलं आणि ते तुम्ही निवडून आणलं. आणि ज्या आमदाराला तुम्ही निवडून आणलं, खरं तर त्या आमदारांना यशवंत मानेंना थोडी तरी जनाची नाही मनाची वाटायला पाहिजे होती. ठीक आहे, तुम्ही गेलात अजितदादाकडे जावा, पण तुम्हाला गुलाल हा शरद पवार साहेबांच्या नावामुळे लागलेला आहे, एवढं लक्षात. बरं, तुम्ही गेला नाही तर तुम्ही सुप्रियाताईंच्या मतदारसंघात इथं कोण सुप्रिया सुळे नावाची उमेदवार भेटते का म्हणून तुम्ही जंगजंग पछाडलं. अहो, शरद पवार साहेबांच्यामुळे तुम्ही आमदार होता आणि त्यांच्या मुलीला पाडण्यासाठी तुम्ही बारामतीला तिकडे काड्या करत बसला. ज्यांनी शरद पवार साहेबांच्या मुलीला पाडायला प्रयत्न केले त्या लोकांना मोहोळची जनता परत आमदार करणार आहे का?
करणार आहे का? अरे तुमचा इथं काही संबंध नसताना तुम्हाला इथं आमदार करायचं काम हे शरद पवार साहेबांच्या फोटोमुळे झालेलं आहे. तुम्ही वेगळ्या धुंदीत धावू नका. आणि मला खरं मालकांना ह्यांनी कसं काय तिकडे गोड बोलून गेलं मला हेच कळलं काका. अजून मालक काही मनाने गेलेले नाहीत, हे यशवंत तात्याच याला कारणीभूत आहे असं माझं कार्यकर्ता म्हणून मत. हा नाही नाही ते मतदारांनी दाखवलं, पण हे लोक शरद पवार साहेबांची मुलगी पडली पाहिजे म्हणून सुप्रियाताई सुळे नावाची महिला शोधतायत. म्हणजे तुम्ही किती राजकारणात खालच्या पातळीला जाताय. अरे ज्या माणसामुळे तुम्हाला आमदार होता आलं, तुमचा या मतदारसंघात काही संबंध नसताना तुम्ही आमदार झाला, त्या शरद पवार साहेबाच्या घरामधली त्यांची मुलगी पडली पाहिजे, शरद पवार साहेबांचा पराभव झाला पाहिजे, ही जर मानसिकता तुम्ही ठेवणार असाल, जर तुम्ही शरद पवार साहेबांच्या प्रामाणिक झाला नाही तर तुम्ही या देशात कुणाशीही प्रामाणिक राहू शकत नाही. आज काका काय कमी केलं पवार साहेबांनी ह्यांना? सगळं दिलं. अजितदादांना देखील सगळं दिलं. काय दिलं नाही? तीन वेळा उपमुख्यमंत्री, खासदार, आमदार, राज्यमंत्री, सगळी महत्वाची पदं. आज पक्ष सगळा ताब्यात दिला आणि तुम्ही पवार साहेबांना सोडलं. बरं सगळ्यांना माहिती आहे तुम्ही पवार साहेबांना का सोडलं, तर तुमच्या मागे ईडीचा बोका लागला म्हणून सोडलं. पण तुम्ही गेला तिकडे दिल्या घरी सुखी राहा. पण खऱ्या अर्थानं आमच्यासारखे कार्यकर्ते अजितदादा पक्षातून गेल्यावर त्यांच्यावर बोलत नव्हते. पण ज्या दिवशी तुम्ही म्हणला की शरद पवार साहेबांची शेवटची निवडणूक कधी आहे, त्यावेळेला मात्र आम्ही ठरवलं की जो माणूस ज्या काकांनी तुम्हाला सगळं दिलं तो माणूस त्या काकाचा होत नसेल तर तो लोकांचा काय होणार आहे. आणि आज तुम्ही ज्या शरद पवार साहेबांनी तुम्हाला सगळं दिलं त्या शरद पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघताय. आणि आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, आपले वडील हे शंभर वर्ष जगले तरी आपल्याला वाटतं ते अजून दहा वर्ष का जगले नाही. आज पवन कुमार गायकवाड असतील, सोनम गायकवाड असतील, हे त्यांचे वडील दिवंगत झाले, आज त्यांची आठवण करतायत. हे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. आणि तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या विकृतीत गेला आणि तुम्ही शरद पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघताय. तुम्हाला जनाची नाही मनाची वाटत नाही. एक बाजार मुलगा उठतो आणि तो म्हणतो की पक्ष स्थापन केला म्हणजे पक्ष काय तुमच्या मालकीचा झाला का? आता उद्या हा बाजार मुलगा घरी जाऊन याच्या बापाला म्हणला की अरे बापा तू मला जन्म दिला म्हणजे काय तू काय माझा बाप झाला का? तर नवल वाटू देऊ नका. आज बाप बदलायची स्पर्धा सुरू झाली. कतलिया कहीं सांप बदल लेते हैं, पुण्य के आड़ में पाप बदल लेते हैं, मतलब के लिए कुछ लोग अपने बाप बदल लेते हैं. सगळे गेले, कशामुळे गेले? एकाहत्तर हजार कोटीचा घोटाळा केला म्हणून नरेंद्र मोदींनी कुणावर आरोप केला?
आणि तुमचा पुतणा तर लयच बोलतोय हो, तो तर आवाज छपलतोय. काल परवा म्हणला की सुप्रियाताईंना लोकांनी निवडून दिलं का तर शरद पवार साहेबांची शेवटची निवडणूक आहे. अरे बाजार बनून घ्या, तुला जनाची नाही मनाची तरी थोडी. तू सगळ्यात अगोदर तर काकाला फसवायचा ट्रेंड तूच आणला. ही काका राजन मालकाकडे गेले आणि राजन मालकाच्या आणि काकाच्या खांद्यावर बसून तू झेडपीचा सदस्य झाला. आता काका सोबत नाही तर तुमच्या गावात तुम्हाला पंधराशे मतांनी पिछाडीवर राहावं लागतंय. आणि ज्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून मूळ बडवून घेत होता त्या जिल्हा परिषद गटात दहा हजार साडे दहा हजार पाचशे एकावन्न मतांनी मायनस आहे आणि गप्पा सुप्रियाताईंच्या हातात. पण तिकडे मतं दिले तुमच्या म्हणण्यानुसार पवार साहेबांच्या मुळे. तिथं तुझ्या गावात काय झालं? तुझ्या गावात काय नाही मतं पडली विकासामुळं? तुला आम्हाला हेपली तो लई मतं गेली. आणि कशाला गप्पा हाणतो? ते राजन मालकाचे पाय धरून तुम्ही सगळं कुटुंब गेला आणि झेडपीचे मेंबर झाला आणि त्यांना चुना लावला, काकाला चुना लावला आणि त्या हाची दादाला सुद्धा तुम्ही नंतर चुनाच लावणार. तुम्ही कुणाचेच नाही. त्याच्यामुळं बोलताना तारतम्य बाळगा. तुमचं आम्हाला सगळं माहितीये, तुम्ही सगळे नकली आहेत. केसापासून तर हा माणूस सुद्धा नकली आहे. त्यामुळे पवार साहेबांवर बोलताना जरा शिस्तीत बोला. अजून जर मी खोलात गेलो तर तोंड दाखवायला जागा राहणार नाही, एवढं सांगतो.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.